नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत अशी इंस्टाग्रामवर व्हायरल कैरीची चटणी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की आपण यामध्ये एक चमचाभर तेल घालणार आहोत. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये कैरी ठेवूयात. कैरी कट करून इथे मी दोन भागामध्ये कट करून घेतलेली आहे. दोन मीडियम साईजचे टोमॅटो मधून कट करून इथे मी घेतलेले आहेत. तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत व आठ ते दहा पाकळ्या लसूण इथे मी घेतलेला आहे. दोन्ही बाजूने मीडियम फ्लेमवर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं व्यवस्थित एका बाजूने भाजून झालं की मग आपण हे पलटून घ्यायचं आहे व दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला कैरी आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आपले कैरी आणि टोमॅटो छानपैकी रोस्ट झालेले आहेत. आता आपल्याला हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालं की आपण हे मिश्रण सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. कैरीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. कैरीची साल काढून याचा गाभा आपल्याला चटणीमध्ये वापरायचा आहे. चवीला ही चटणी अतिशय अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा. अशाच भरपूर प्रकारच्या चटण्यांच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही चटणी रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला थोडासा कांदा घालूयात. इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि नंतर यामध्ये आपण चटणी मीठ घालणार आहोत. इथे मी एक चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे व चवीप्रमाणे थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊयात व आपली चटपटीत अशी आंब्याची चटणी एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.